नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाला चालणाऱ्या दोन प्रकारच्या सुंदर अशा चटण्या तयार करणार आहोत. ह्या चटण्या खूप चविष्ट लागतात. एक ओली chutney चटपटीत चवीची आणि दुसरी सुकी लाल chutney. तर सुरुवातीला सुकी लाल chutney आपण तयार करूया. एक मिक्सरचा जार घेतलाय, यात भाजून सालं काढून घेतलेली अर्धी वाटी शेंगदाणे घातले, सुकं खोबरं किसून घेतले ते सुद्धा अर्धी वाटी घातलं आणि आता यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालायची आणि चवीनुसार तिखट. इथं मोठा चमचा भरून मी लाल मिरची पावडर घातली आणि आता चवीपुरतं सेंधव मीठ घालूया. आता मिक्सरचं झाकण लावायचं आणि मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करता करता आपल्याला ही chutney अशी थोडीशी तेलकट होईपर्यंत वाटून घ्यायची. खूप जास्त बारीक करायची नाही, म्हणजे चिकट करायची नाही किंवा खूप जास्त भुरकट सुद्धा राहू द्यायची नाही. थोडीशी तेलकट झाली की ही अगदी योग्य chutney तयार झाली. तर ही chutney आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशी chutney झटपट तयार होणारी, एकदा तरी नक्की करून बघा. आता आपण दुसरी chutney तयार करूया. तोच मिक्सरचा जार घेतला, ओलं नारळ घेतलंय, तर अर्धी वाटी ओल्या नारळाचे तुकडे आहेत, भाजलेले आणि साल काढून घेतलेले अर्धी वाटी शेंगदाणे घातले. आता यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. हे खूप जास्त तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत म्हणून या ठिकाणी दोनच घातल्या. आता एक पाव चमचा जिरं घालायची. उपवासाला जिरं खात असाल तर घाला किंवा नाही घातले तरी काहीच हरकत नाही. तर सैंधव मीठ घातले चवीपुरतं. आता आपण या चटणीमध्ये थोडीशी साखर घालणार आहोत, कारण की इथं आपण दही सुद्धा घालणार आहोत. अगदी एक चमच्याभर दही घालायचे. दही आणि साखर घातल्यामुळं या चटणीची चव अगदी चटपटीत तयार होणार आहे. तर चमच्याभर घट्टसर दही घातले. एक मुठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर उपवासाला खात असाल तर घाला, नाही घातली तरी काहीच हरकत नाही. chutney मात्र आपली चविष्टच होते. तर इथं पाव कप पाणी घालायचं आणि ही chutney सुद्धा आपल्याला मिक्सरचं बटन चालू बंद करता करता बारीक अशी शक्य तेवढी मऊसूत अशी तयार करून घ्यायची. तर इथं बघू शकता या चटणीमध्ये खोबऱ्याचे किंवा शेंगदाण्याचे तुकडे असे मोठे मोठे राहण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी अगदी मऊसूत अशी chutney तयार झालेली आहे. ही chutney चवीला अशी खाल्ली तरी सुद्धा छान लागते. परंतु आपण एक फोडणी तयार केली आहे, थोडीशी जिरे आणि एक हिरवी मिरची घालून तेलामध्ये ही फोडणी तयार केलेली आहे. ही या चटणीवर घालायची, मिक्स करायचं. ही chutney उपवासाच्या कोणत्याही पदार्थासोबत खूप चविष्ट लागते. तर अशा प्रकारच्या दोन्ही आपल्या चविष्ट चटण्या तयार झाल्या. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.